AIच्या मदतीने आपण बऱ्याच गोष्टी करू शकतो. जसं इमेज जनरेट करू शकतो. AIच्या मदतीने तुम्ही इमेजपासून व्हिडिओ बनवू शकतात. बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो. आपण खूप सारे AI tools आतापर्यंत बघितले. त्यात एक टूल आपण याच्या आधी बघितलं होतं, suno.com नावाची. suno.com नावाची वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटवर आपण आपलं स्वतःचं सॉन्ग तयार करू शकतो. तुमचं स्वतः गाणं तुम्ही बनवू शकता. तुम्ही लिरिक त्याला द्या आणि तो त्या लिरिक प्रमाणे एक गाणं जे आहे ते आपल्याला तयार करून देतो. मग त्या गाण्यासाठी लागणारा म्युझिक असेल, त्याच्यासाठी लागणारा गायक असेल, सगळ्या गोष्टी पूर्ण, म्हणजे त्या म्युझिकचं कंपोजिशन वगैरे सगळं सगळं तो स्वतः तयार करतो. बेस्ट असं टूल आहे suno.com. आणि असंच एक अजून टूल आहे जे मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि ते जो टूल आहे त्याचं नाव आहे Producer AI. Producer AI जे आहे ते suno.com सारखंच आपल्याला एक गाणं तयार करून देतो. म्युझिक क्वालिटी आता तुम्ही कम्पेअर करू शकता. तुम्ही एखादं गाणं suno.com वर तयार करा आणि एखादं तेच सॉन्ग तुम्ही Producer AI वर तयार करा आणि कम्पेअर करा, दोघांपैकी कुठल्या टूलवर तुम्हाला चांगल्या प्रकारचं गाणं तयार करून मिळतं आणि तुमच्या गरजेनुसार तुम्ही दोघांपैकी कुठलाही एक यूज करू शकतात. तर आपण याच्या आधी एक व्हिडिओ suno.com वर तयार केलेली आहे, आपल्या चॅनलवरच्या प्लेलिस्टमध्ये ती आहे, तुम्ही ती बघू शकता. आणि आजची जी व्हिडिओ आहे ती आपण Producer AI वर तयार करतो आहोत. Producer AI एक अतिशय प्रोफेशनल आणि सुंदर असं टूल आहे ज्याच्यावर तुम्ही एक छान असं सॉन्ग तयार करू शकतात. आता हे जे टूल आहे हे कसं यूज करायचं ते आपण आजच्या सेशनमध्ये बघतो आहोत. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात Producer AI वर जाऊन आपल्याला कशा पद्धतीने आपलं सॉन्ग तयार करता येऊ शकतं.
प्रभात की रोशनी में झुकता है ये शीश, मांगता हूँ आशीष प्रभु तेरे चरणों में. भारी है ये मन मेरा, राह ना दिखे, तेरी कृपा चाहिए तेरे प्रेम में. ओ गम गणपताए, ओ गम गणपताए, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, आता हे जे गाणं तुम्ही ऐकलं सॉन्ग गणपतीचं, हे आपण Producer.ai या टूलवर तयार केलेलं आहे. प्रोड्युसर हे अतिशय पॉवरफुल टूल आहे आणि याच्यामध्ये आपण अगदी चांगल्या प्रकारचे सॉन्ग तयार करू शकतो. चला आता आपण प्रॅक्टिकली बघूयात हे Producer AI tool जे आहे ते कशा पद्धतीने वापरता येऊ शकतं. बघा, आता याचा प्लॅटफॉर्म जो आहे याच्यामध्ये लेफ्ट साईडला बघा, तुम्ही एखादा ChatGPT किंवा कुठलाही जो एन्व्हायरमेंट बघता तशाच टाईपचा आहे. इथे तुम्ही प्रॉम्प्ट टाईप करतात. लेफ्ट साईडला इथे तुम्हाला न्यू सेशन क्रिएट करायचं असेल, न्यू सॉन्ग, तर तुम्ही ह्या बटनला क्लिक करायचं. याच्यानंतर तुम्हाला इथे फीचर्डमध्ये तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला काही ऑप्शन्स दिसतात बघा या ठिकाणी, म्हणजे काही सॉन्ग्स किंवा काही प्लेलिस्ट ऑलरेडी ज्या बनवून ठेवलेल्या आहेत ते तुम्हाला या ठिकाणी ट्रायल म्हणून बघता येऊ शकतात. म्हणजे यातले तुम्ही प्ले करून बघा, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सॉन्ग्स या ठिकाणी बघता येतील की याने तयार केलेले सॉन्ग कशा पद्धतीचे आहेत, म्हणजे सॅम्पल सॉन्ग्स आपण म्हणू शकतो त्यांना. ठीक आहे, तुम्ही एखादा इथे सर्च पण करू शकता. आता याच्यामध्ये ही जी लायब्ररी खाली दिलेली आहे सॉन्ग्स, याच्यात आपण आपले तयार केलेले सॉन्ग जे असतात ते या ठिकाणी आपल्याला दिसतात. आता मी या ठिकाणी हे दोन सॉन्ग क्रिएट केलेले आहेत, एक हिंदी सॉन्ग बनवलं आहे आणि एक मराठी आहे. आपण प्ले करूयात. आता मी हिंदी सॉन्ग प्ले करतो आणि ऐका तुम्ही.
तू है मेरी सपनों की रानी, मैं हूँ तेरा दीवाना दीवाना.
ओके, बघा आता इथे आपण जे सॉन्ग जनरेट करतो ते या लायब्ररीमध्ये असतात आणि इथून मग आपण ते नंतर ऐकू शकतो किंवा तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही इथून त्याला डाउनलोड देखील करू शकतात. ठीक आहे, त्याच्यात मग MP3 कुठल्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हवं आहे तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकतात. आता आपल्याला एक नवीन सॉन्ग जनरेट करायचं असेल तर तुम्ही इथे न्यू सेशन क्रिएट करा आणि मग इथून तुम्हाला नवीन सॉन्ग जे आहे ते जनरेट करता येईल. आता तुम्ही इथे प्रॉम्प्ट द्यायचा असतो. आता आपण एक काम करूयात, आपण ChatGPTला सांगू की एक सॉन्गसाठी एक प्रॉम्प्ट तयार करून दे आणि तो प्रॉम्प्ट आपण या ठिकाणी यूज करूयात. मी इथे लिहितो create a prompt for generate Hindi song. Okay, आता ते सॉन्ग कशावर पाहिजे आपल्याला. आता सपोज आपण गणपती बाप्पावर ट्राय करूयात. ओके, मी आता असं म्हणतो song should be devotional on Ganpati Bappa. Okay, मी आता सिम्पल सांगितलं त्याला आणि तो प्रॉम्प्ट आपल्याला क्रिएट करून देईल. आता ChatGPT कडून एक प्रॉम्प्ट मिळेल, एक सॉन्ग या ठिकाणी आपल्याला तो पूर्ण प्लॅन देईल की सॉन्ग कसं असलं पाहिजे. Generate a soul Hindi devotional song dedicated to Lord Ganesha. Okay, त्याने छान प्रॉम्प्ट आता इथे दिला आणि मग हा प्रॉम्प्ट जो आहे हा आपण इथून कॉपी करूयात आणि हा प्रॉम्प्ट आपण देऊयात त्याला. तो प्रॉम्प्ट जो आहे तो इथे पेस्ट करतो आणि बघूयात आपण. बघा आता गणपती बाप्पा मोरया याच्यावर आपल्याला एक सॉन्ग या ठिकाणी तयार होताना दिसतंय. आता हे सॉन्ग जनरेट होईल, काही मिनिटात ते तयार होतं आणि मग ते सॉन्ग जे आहे ते आपण प्ले करून बघूयात. आता हे जे सॉन्ग्स या ठिकाणी क्रिएट होतात त्याचा तो लिरिक वगैरे सगळं तो क्रिएट करतो. बघा आता सॉन्गचा पूर्ण सॉन्ग पण तोच लिहिणार कम्प्लीट आणि त्या सॉन्गचा जो लिरिक आहे ते देखील तो स्वतः तयार करेल.
आणि म्युझिक वगैरे सगळं सगळं टोटल कंपोजिशन त्याचं असेल आणि अगदी काही मिनिटाच्या आत आपलं सॉन्ग या ठिकाणी रेडी होऊन जाईल. आता इथे तुम्हाला दिसतंय बघा प्रोग्रेस, अगदी फास्ट जनरेशन आहे. आता हे जे सॉन्ग आहे हे या ठिकाणी जनरेट होईल. बघा, आपलं सॉन्ग जनरेट झालं, आपण प्ले करून बघूया त्याला आता.
प्रभट की रोशनी में झुकता है ये शीश, मांगता हूँ आशीष प्रभु तेरे चरणों में.
बघा, आता हे सॉन्ग त्याने छान जनरेट केलंय. याच्यात तुम्हाला अजून काही ॲडिशन करायचं असेल तर इथे खाली त्याने आपल्याला ऑप्शन दिले बघा, ॲड ट्रॅडिशनल फ्लूट, याच्यात फ्लूट ॲड करायचं आहे, इन्क्रीज तबला याच्यात वाढवायचा आहे, मेक व्होकल सॉफ्टवेअर याच्यात करायचं आहे. तुम्हाला जे अजून काही याच्यात ॲड करायचं असेल तुम्ही या बटनला क्लिक करून त्या गोष्टी ॲड करू शकता. चला आपण याच्यामध्ये फ्लूट ॲड करून बघूयात. ॲड ट्रॅडिशनल फ्लूट असं मी म्हटलं आणि परत तो रिजनरेट करेल आणि मग बघूयात आता की हे सॉन्ग जे तयार होईल आता ते कशा पद्धतीने जनरेट होईल. म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी तो सुचवत जातो आणि त्या तुम्हाला ॲड करतात. ही गोष्ट याच्यामध्ये नवीन आहे जी आपण आता या ठिकाणी ट्राय करतोय. तुम्ही फ्लूट ॲड करा, ढोल ॲड करा, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी म्युझिकली ॲड करायच्या आहेत तुम्ही त्या या ठिकाणी ॲड करू शकतात. इथे त्याने अजून म्हटलंय बघा ॲड हार्मोनियम वगैरे सगळं. आता बघूयात आपण आता याच्यामध्ये फ्लूट ॲड झालाय का. सुंदर.
प्रभट की रोशनी में झुकता है ये शीश, मांगता हूँ आशीष प्रभु तेरे चरणों में.
सुंदर. बघा, आता आपण जसे ॲडिशन्स इथे करत जातो त्या पद्धतीने तो हे सॉन्ग जनरेट करत जातो आणि मग जे काही सॉन्ग तयार होईल ते तुम्ही इथून डाउनलोड करून घेऊ शकतात. बघा, आता मी इथे त्याचा MP3 download करून घेतो आणि तो MP3 जो फॉर्मॅट आहे तो डाउनलोड होईल आणि आपल्याला आपल्या पर्पजसाठी तो यूज करता येईल. बघा, डाउनलोड झाला आहे आणि हे डाउनलोड झालेलं जे सॉन्ग आहे आता हे आपण या ठिकाणी पुन्हा प्ले करून बघू शकतो. आता मी याला इथे ओपन विथ मीडिया प्लेअर करतो आणि बघूयात आपण. अशा पद्धतीने मंडळी Producer.ai हे जे टूल आहे हे आपण या ठिकाणी बघितलं. अतिशय सुंदर असं हे टूल होतं आणि छान असे तो सॉन्ग आपल्याला तयार करून देतो. गणपती बाप्पाचं हे सॉन्ग तुम्हाला नक्कीच आवडलं असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. मित्रांनो, मी आजपासून म्हणजे आता इथून पुढे एक नवीन सिरीज सुरू करतो आहे आपल्या चॅनलवर आणि ती सिरीज आहे AI automation series. अतिशय पॉवरफुल असा तो कन्सेप्ट असणार आहे. AI automation काय आहे हे तुम्हाला जर शिकायचं असेल आणि तेही आपल्या मराठी भाषेमध्ये, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि नेक्स्ट व्हिडिओपासून आपण आता AI ऑटोमेशनची सिरीज सुरू करतो आहोत आणि आपल्या पूर्ण बिझनेसला आपण AIच्या मदतीने कसं ऑटोमेट करू शकतो हे आपण त्या व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. चला, आता आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये AI ऑटोमेशनमध्ये. तोपर्यंत गुड बाय.